औदुंबर येथे दत्त जन्मकाळ संपन्न, भाविकांची अलोट गर्दी. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबराच्या गजरामध्ये श्री क्षेत्र औदुंबर येथे सायंकाळी दत्त जन्मकाळ संपन्न झाला. यावेळी मंदिर परिसरामध्ये भाविकांची अलोट गर्दी उसळली होती. दत्त जयंती निमित्ताने महाराष्ट्रभरातून अनेक भाविक श्री क्षेत्र औदुंबर येथे दाखल झाले. पहाटे 5 वाजल्यापासून दत्त मंदिरामध्ये गर्दी झाली होती. श्री दत्त जन्मकाळाच्या वेळी मंदिर परिसर फुलांनी बहरून गेला. भाविकांनी श्री दत्त गुरूंच्या विमल पादुकांचे दर्शन घेतले. श्री दत्त सेवाभावी मंडळाच्या वतीनं ज्येष्ठ नागरिकांना ने आण करण्यासाठी मोफत रिक्षाची सोय केली होती. पहाटे 5 ते 6:30 पर्यंत काकड आरती, मंगल आरती, दुपारी 12 वाजता महापूजा, नैवेद्य, महाआरती, दुपारी महाआरतीनंतर श्री दत्त सेवाभावी मंडळाचे वतीनं महाप्रसादाचं आयोजन केलेलं होतं. याचा लाभ 20,000हून अधिक भाविकांनी घेतला. श्री दत्त जन्माचे कीर्तन असे धार्मिक कार्यक्रम मंदिरामध्ये संपन्न झाले. 5:30 वाजता श्री दत्त जन्मकाळ आणि आरती, रात्री 10 ते 12 वेळेत महापूजा करण्यात आली, तसेच अभिषेक करण्यात आला. आज दत्त दर्शनासाठी देवस्थान समितीच्या वतीनं दर्शन रांगा करण्यात आल्या, त्यामुळे दर्शन सुव्यवस्थितपणे होत होते. अंकलखोप ग्रामपंचायत वतीनं पाण्याची, वीज आणि वीज पुरवठ्याची व्यवस्था चोखपणे करण्यात आली होती. आरोग्याची, औषधांची व्यवस्था जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाने केली होती. अंकलखोपच्या सरपंच श्रीमती राजेश्वरी सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली उपसरपंच संगीताताई कोळीसह सर्व सदस्य, देवस्थानचे अध्यक्ष दीपक सूर्यवंशी, उपाध्यक्ष अमर पाटील, सचिव धनंजय सूर्यवंशीसह सर्व पदाधिकारी यांनी चोख व्यवस्था केली. भिलवडी पोलीस स्टेशनचे PI Nitin सावंतसह 7 पोलीस अधिकारी सह 118 पोलीस कर्मचारी उपस्थित होते. पोलीस चौकी कर्मचारी यांनी यात्रेत चोख बंदोबस्त ठेवला होता. Bureau report, SBN Marathi, Audumbar.